नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंचवीस उत्कृष्ट किचन टीप्स. नंबर एक, कोणत्याही भाजीत आंबट घालायचे असेल तर भाजी पूर्ण शिजल्यावरच आंबट घालावे. आधी आंबट घातल्याने भाजी नीट शिजत नाही आणि भाजी शिजायला खूप वेळ लागतो. दोन, पिठात एक चमचा साखर घालून पीठ मळून घेतल्याने पुऱ्या फुगलेल्या होतात. तीन, जर पनीर कडक झाले असेल तर ते कोमट पाण्यात चिमूटभर मीठ मिसळून दहा मिनिटं ठेवा, पनीर मऊ होईल. चार, एक कप नारळाच्या पाण्यात दोन ब्रेड आणि एक चमचा साखर घालून मिक्स करा. इडलीच्या पिठात घातल्याने यीस्ट वाढण्यास मदत होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. पाच, जर दही बनवायला आंबट उपलब्ध नसेल तर कोमट दुधात एक हिरवी मिरची टाकून दही तयार करता येते. सहा, तंदुरी चपाती मऊ होण्यासाठी पीठ मळताना त्यात थोडे दही घालून कोमट पाण्याने मळून घ्या. तंदुरी चपाती मऊ आणि कुरकुरीत होईल. सात, इडली डोसाचं मिश्रण आंबट झालं असेल तर त्यात नारळाचे दूध घाला, आंबटपणा निघून जाईल. आठ, पनीर बनवल्यानंतर उरलेल्या पाण्याने पीठ लावून तंदुरी चपाती बनवा, मऊ होते. नऊ, शेवभाजी करताना त्यात मॅगी मसाला घाला, यामुळे भाजीची चव अप्रतिम लागते. दहा, मासे खाताना घशात काटा अडकला असल्यास एक दोन केळी खावीत, काटा निघून जातो. अकरा, ड्रायफ्रूट्समध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात दोन तीन लवंग टाकून ठेवा. बारा, स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा, भांडी साफ होतील. तेरा, शेंगदाण्याची चटणी करताना त्यात कढीपत्त्याची पाने घाला, चव खूप छान येते. चौदा, शिरा किंवा लाडू करताना तूप घाला, यामुळे पदार्थ मऊ आणि चविष्ट बनतो. पंधरा, जिरं खराब होऊ नये म्हणून डब्यात चार पाच वेलची टाकून ठेवा, यामुळे जिरं खराब होत नाही आणि कीडही लागत नाही. सोळा, लिंबू वापरल्यानंतर त्याच्या साली फेकू नका, डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. या साठवलेल्या सालींना मीठ लावून तांबा पितळेची भांडी घासल्यास भांड्यांना एक वेगळी चकाकी येते. सतरा, शिळा भात उरला असेल तर त्याला फोडणी देऊन फोडणीचा भात करा किंवा वेगवेगळ्या भाज्या घालून तवा पुलाव बनवू शकता. अठरा, बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर त्याचा वापर करा.
एकोणीस. भाजीला तर्री येण्यासाठी आधी मसाले तेलावर परतावे आणि नंतर थोडी साखर घालावी, याने भाजीला तर्री खूप छान येते. वीस. वरण चविष्ट बनण्यासाठी फोडणी दिल्यावर लगेचच झाकण ठेवावे, म्हणजे फोडणीचा वास डाळीत उतरतो आणि डाळ खूपच चविष्ट बनते. एकवीस. बिर्याणी अधिक चविष्ट बनवण्यासाठी कांदा टोमॅटोचे प्रमाण जास्त असावे. बावीस. नूडल्स बनवताना ते मोकळे होण्यासाठी शिजताना त्यात एक चमचा तेल घाला आणि नंतर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा. चोवीस. रात्री कडधान्य भिजवण्यासाठी विसरलात तर कडधान्ये गरम पाण्यात एक तास भिजत ठेवा. पंचवीस. खसखस कोणत्याही पदार्थात घालायची असेल तर ती एक तास पाण्यात भिजत ठेवा, यामुळे पेस्ट खूपच मऊ बनते. तर गृहिणींनो, कशा वाटल्या या टिप्स कमेंट्स करून मला नक्की सांगा. आवडल्या असतील तर लाईक करा आणि अशाच नवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.